नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये, उपवासाचे नियम आणि काय खावे आणि काय टाळावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीचा उत्सव आला आहे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान शिवाची प्रार्थना करतात. या शुभ उत्सवात उपवास विधी देखील समाविष्ट आहे. तिथे भक्त देवतेला प्रसन्न करण्यासाठी उपवास करतात, शिवलिंगाला फुले आणि अन्न अर्पण करतात आणि त्यांच्या कुटुंबाच्या आणि प्रियजनांच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. नंबर 1, या दिवशी प्रामाणिकपणे उपवास करा आणि विधींचे काटेकोरपणे पालन करा. या दिवशी स्नान करा, घर स्वच्छ करा आणि गंगाजल शिंपडा. नंबर 3, घराच्या ईशान्य दिशेला भगवान शिवाची मूर्ती किंवा चित्र ठेवा आणि त्यांना बेलपत्र, चंदन, धतुरा, भांग आणि कच्चे गाईचे दूध अर्पण करा. पूजाविधी करा आणि नंतर आरती करा. नंबर 4, तुम्ही कोणत्याही प्रकारचा उपवास करत असला तरी स्वतःला उपाशी ठेवू नका. दर 2 तासांनी काजू आणि फळे खात राहा. नंबर 5, या दिवशी उपवास करताना फक्त काजू, फळे, दूध आणि लोणीसारखे दुग्धजन्य पदार्थ आणि कुट्टू का आटा, सिंगाडे का आटा किंवा राजगिरे का आटा सारखे निवडक पीठ खाऊ शकतात. नंबर 6, शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी दिवसभर पाणी, दूध, ताक आणि ताजे रस घ्या. पवित्र महिन्यात स्वयंपाकाच्या पाककृतीमध्ये टेबल मिठाऐवजी सेंधव मीठ किंवा सेंधा नमक वापरा. तसेच मसाले वापरताना जिरे, दालचिनी, हिरवी वेलची, लवंग, काळी मिरी पावडर, लाल तिखट आणि काळी मिरी वापरा. शिवचालिसासारखे पवित्र ग्रंथ वाचणे उपवास करण्यासाठी फलदायी आहे. या गोष्टी करू नका. भगवान शिवाची पूजा करताना केतकीची फुले आणि हळद वापरणे टाळा. या दिवशी कांदे, लसूण आणि मसाल्यांचे सेवन टाळा. तसेच मोहरीचे तेल, मसूर डाळ आणि वांगी यासारखे इतर पदार्थ आणि तेले टाळावेत. याशिवाय श्रावण दरम्यान मांस, अंडी, दारू आणि तंबाखूचे सेवन करण्यासही मनाई आहे. पॅकबंद ज्यूस पिणे टाळा, कारण यात चव वाढवण्यासाठी मीठ आणि प्रिझर्वेटिव्ह असू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.